गौतम गंभीरने खेळला मोठा डाव, या स्पिन ऑलराऊंडरला दिली मोठी कामगिरी. ट्रॉफीपूर्वी गौतम गंभीरने खेळला मोठा डाव. तर अक्षर पटेलला गौतम गंभीरने T20 मालिकेमध्ये उपकॅप्टन, उपकर्णधार बनवले आहे. हार्दिक पंड्या, तिलक वर्मा, संजू सॅमसन यासारखे दिग्गज खेळाडू असताना चॅम्पियन ट्रॉफीपूर्वी त्यांनी हे पाऊल उचललेले आहे. तर भारत आता 22 जानेवारीपासून इंग्लंड विरुद्ध T20 मालिका खेळणार आहे. आज टीम इंडियाची घोषणा झाली. तर सूर्यकुमार यादव हा कॅप्टन असणार आहे आणि अक्षर पटेलला उपकॅप्टन म्हणून घोषित केले आहे. तर मोहम्मद शमीचे कमबॅक झालेलं आहे. 2023च्या वर्ल्ड कप नंतर मोहम्मद शमी पहिल्यांदाच टीम इंडियामध्ये खेळणार आहे. नितीश कुमार रेड्डी यालाही T20 संघामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. तर ऋषभ पंतला संघामध्ये डच्चू मिळालेला आहे. ऋषभ पंतची निवड झालेली नाही. पहिला विकेटकीपर म्हणून संजू सॅमसन याला संधी देण्यात आलेली आहे आणि ध्रुव जुरेल हा देखील बॅकअप विकेटकीपर म्हणून या सिरीजमध्ये खेळणार आहे. तर अक्षर पटेल याला मोठी कामगिरी गौतम गंभीरने दिलेली आहे. T20 world कपमध्ये अक्षर पटेलने देखील चांगली कामगिरी केली होती. त्याने चांगली बॅटिंग, बॉलिंग केली होती. तर चॅम्पियन ट्रॉफीसाठी देखील अक्षर पटेलला निवडण्यात येऊ शकते. अक्षर पटेलला उपकर्णधार करणे हे गंभीरच्या वक्तव्याशी आपण सहमत आहात का? हार्दिक पंड्या, तिलक वर्मा, संजू सॅमसन यासारखे दिग्गज खेळाडू असताना हार्दिक पंड्याला उपकर्णधारपद केले आहे. तर या वक्तव्याशी आपण सहमत आहात का? आपणास काय वाटते पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.